उपोषण केले, परंतु तांदळाचं उपोषण या ठिकाणी एक ऐतिहासिक उपोषण या ठिकाणी झालं आणि ते केवळ आणि केवळ फक्त तुमच्या या ठिकाणी सहकार्यामुळे झालं आणि ह्या प्रश्नाला वाचा फुटली. आणि आम्हाला ज्या कारणामुळे या ठिकाणी आम्ही आंदोलन आणि उपोषण करत होतो म्हणून आम्हाला या ठिकाणी हद्दपार केलं होतं, परंतु त्या शासनाला आणि प्रशासनाच्या नाकार टिचून या ठिकाणी हे तिकडे जाऊन देखील शांत बसले नाही. हे केवळ या ठिकाणी मला हे सिद्ध करण्याची जी या ठिकाणी प्रेरणा आणि बळ मिळालं हे केवळ या ठिकाणी तांदळावासी आणि परिसरातून तुमच्या या स साथीमुळे आणि सहकार्यामुळे या ठिकाणी खरं तर लाभलं. म्हणजे एकीकडे आपण कोणत्याही नेत्याकडे न जाता त्या ठिकाणी कोणाकडे हात न पसरवता आपले हद्दपारीचं ऑर्डर या ठिकाणी विभागीय आयुक्त, आठ जिल्ह्याचे विभागीय आयुक्त, तुम्हाला देखील तेच विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर येथे, त्यांनी आपल्याला स्थगिती दिली. म्हणजे आपण जर एखाद्या पुढे झुकलो असतो आमदारा खासदारापुढे किंवा एखाद्या मंत्र्यापुढे किंवा या या लोकांपुढे, तर कदाचित आपली आठ दिवसाच्या आत या ठिकाणी हद्दपारी या ठिकाणी रद्द झाली असती. परंतु ज्यांच्या विरोधामध्ये चळवळ उभी करायची, त्यांच्या विरोधामध्ये भांडायचं आणि शेवटी त्यांच्या जाऊन पाया पडायचं आणि म्हणायचं माझी हद्दपारी रद्द करा, हे कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि महापुरुषांच्या विचाराला या ठिकाणी शोभनीय नाही. आणि म्हणून आपण या ठिकाणी तो निर्णय या ठिकाणी घेतला नाही. आपले एक वर्ष जरी हा बाहेर राहायचं काम पडलं तरी राहू असे निर्णय आम्ही खऱ्या अर्थाने बीडमध्ये इथं आलतो. परंतु तीन महिन्याचा या ठिकाणी जो तुमचा सहवास लाभला, तीन महिन्यामध्येच आपल्याला स्थगिती मिळाली आणि हे केवळ या ठिकाणी या आंदोलनाचं यश आहे. कारण त्यांना फक्त मला शांत करायसाठी इकडे पाठवलं होतं, परंतु ते म्हणून हे डबल ताकदीत तिकडे कामाला लागले आणि त्याच कारणामुळे खऱ्या अर्थानं ही हद्दपार या ठिकाणी स्थगिती तिला मिळालेली आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा सर्व तांदळावासियांचं या ठिकाणी खूप खूप या ठिकाणी कौतुक करेल, तुमच्या या ठिकाणी आभार व्यक्त करेल. आभार व्यक्त करून, ऋण व्यक्त करून मला तुमचं ऋणमुक्त व्हायचं नाही, कारण आभार त्या लोकांचे व्यक्त करायचे असतात जे आपले नसतात, जे आपले असतात त्यांचे कधी आभार व्यक्त करायचे नसतात. ही जन्मजन्मीचे या ठिकाणी हे जे आपले ऋणानुबंध या ठिकाणी जे चळवळीच्या माध्यमातून बनलेले आहे, निश्चितच या ठिकाणी आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत हे तुमचे उपकार म्हणजे तुमची हे जे साथीचे उपकार या ठिकाणी आम्ही विसरणार नाही. आणि ज्या वेळेस या ठिकाणी खऱ्या अर्थानं इकडे पाणी आणण्यासाठी तुम्ही देखील सर्वांनी गट तट राजकारण सर्व बाजूला ठेवून वेळ आली निवडणुकीची त्यावेळेस निश्चित राजकारण करा, परंतु ज्या वेळेस या ठिकाणी सामाजिक प्रश्न लढण्याची वेळ येईल, कोणी पुढे होऊ द्या, त्याने फक्त प्रामाणिक काम करावं आणि सर्वांनी त्याच्या पाठीमागे राहून हा न्याय या ठिकाणी मिळवून घ्या. हा लढा तुमचा या ठिकाणी परत असा एक अधिकारी राहिला नाही या महाराष्ट्रामध्ये त्याच्यापर्यंत पोहोचला नाही, असा एक राज्यकर्ता राहिला नाही का त्याच्यापर्यंत हा लढा पोहोचला नाही, असा एक कागद राहिला नाही की त्या धरणाचं सर्व माहिती, पाटाची सर्व माहिती या ठिकाणी सरपंच नवनाथजी पाटील गवते, संतोषजी भारती या ठिकाणी यांच्याकडे सर्व उपलब्ध आहे. आणि एकीकडे तुमच्याकडे दोन ताकदी आहे. या ठिकाणी युवा सरपंच नवनाथजी गवते, सर्व या ठिकाणी युवा टीम आहे, आकाश हाकाळे या ठिकाणी त्याचं नाव राहिलं, ते सगळे या ठिकाणी ते सर्व मुलं त्याचे सर्व सहकारी, ही तरुण एक टीम आहे. आणि एकीकडे या ठिकाणी संतोषजी भारती या ठिकाणी आपले गहिनीनाथ बापू यांच्यासारखे ते आध्यात्मिक टीम टीम आणि यांची या ठिकाणी आपण ज्याला चौथा आधारस्तंभ म्हणतो लोकशाहीचा, ते म्हणजे भारती साहेब. ह्या जर तुम्ही एकत्रित येऊन आणि नवनाथजी सरपंच गवते युवा टीम आणि तुम्ही सर्व युवा आणि इकडे आध्यात्मिक ताकद, ह्या सर्व जर ताकदी एक झाल्या तर तुम्हाला खोटं नाही सांगत, हे पाणी आणण्यासाठी कोणाचा बाप सुद्धा तुम्हाला रोखू शकत नाही. परंतु ही ताकद तुम्हाला या ठिकाणी सर्वांना संघटित होऊन त्या ठिकाणी लाव करावं लागेल आणि तांदळा हे गाव या ठिकाणी हे चळवळीचं केंद्र या ठिकाणी बनलं पाहिजे एवढी अपेक्षा आहे. आम्ही ज्यावेळेस तुम्ही आंदोलन पुकाराल, ज्यावेळेस या ठिकाणी तुम्ही बोलाल, त्या ठिकाणी आम्ही देखील आमच्या दोन तीन गाड्या घेऊन नेहमी या ठिकाणी तन मन धनाने तुमच्या ह्या लढ्यामध्ये कधी तुम्ही निम्या रात्री फोन करा, आम्ही या ठिकाणी शंभर टक्के या ठिकाणी हजर असू. आणि तुमचे पुनश्च एकदा या ठिकाणी खूप आभार मानतो. आणि ज्या टायमाला बीस आमच्या घरून निघालो, छोटे छोटे या ठिकाणी माझे देखील या ठिकाणी या काकांनी आईवडील होते, छोटा मुलगा एक मुलगी छोटी. ज्या वेळेस या ठिकाणी निघालो त्यावेळेस तुम्हाला सांगतो माझ्या खिशात एक रुपया देखील नव्हता. परंतु त्या ठिकाणी सामाजिक काम करत असताना मी चार पाच एकर आतापर्यंत चळवळीमध्ये जमीन विकली, आता विकायसारखं तेवढं राहिलं नव्हतं. आणि त्यामुळे या ठिकाणी त्या मित्रपरिवाराने मला या ठिकाणी जेव्हा नुसता फोन जरी केला तर दहा हजार असो वीस हजार असो या ठिकाणी मला त्यांनी खर्चासाठी टाकून दिले. परंतु इथं आल्याच्या नंतर मला तेवढा पाहिजे, मला फक्त डिझेललाच खर्च आला, इतर इतर खर्चच आला नाही. म्हणजे ज्यावेळेस आम्ही बाहेर पडायचो त्यावेळेस सरपंच होते संतोष भारती यांनी घर त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं, तिकडं पाणी होतं त्या दऱ्यामध्ये पाऊस पडल्याच्या नंतर, म्हणजे जे प्रेम तुमचं लाभलं आणि जे मला आठवण घरचे जे कुटुंबाची आमच्या तिकडच्या कार्यकर्त्यांची जी आली असती ती आठवण मला तुम्ही येऊ दिली नाही. जे जे तुम्ही मला या ठिकाणी जे प्रेम दिलं, जे या ठिकाणी जिव्हाळ्यानं सांभाळलं, ते ऋण मी या ठिकाणी कधी विसरणार नाही. आणि जाताना एक या ठिकाणी दुःख या ठिकाणी होतं, आनंद या ठिकाणी असा होतो की ज्या लोकांनी मला त्या हद्द हद्दपार करून त्यांचे भामट्यांचे संसार सुखी व्हावे म्हणून काढून दिलं होतं असं म्हणावं लागेल. परंतु ते या ठिकाणी जात असताना मला त्याचा आनंद होतो, परंतु दुःख या गोष्टीचं होतं. खरंच मी खूप हिंडलो, महाराष्ट्र हिंडलो, परंतु तुमच्यासारखे इतके जिव्हाळ्याचे लोक या ठिकाणी आमच्या काही निवडक छत्रपती संभाजीनगर येथील कार्यकर्त्याच्या नंतर, सहकार्याच्या नंतर, त्या मावळ्याच्या नंतर तुम्ही मला मिळाले, त्याच्यामुळे तुमचा ऋण या ठिकाणी माझ्याकडून फिटणार नाही. आता एकच अपेक्षा आहे की गोडी गोविंदानारा हा लढा या ठिकाणी यशस्वी झाला पाहिजे. खऱ्या अर्थानं हेच आपल्याला खऱ्या अर्थानं या आमच्या हद्दपारीची आणि हा भाग या ठिकाणी सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. आम्ही काल सरपंचाचा वाढदिवस करायला या ठिकाणी बीड येथे गेलो, तिकडे गेले असता एक वृद्ध माणसं त्या ठिकाणी वृद्ध आश्रम आहे, त्या वृद्ध आश्रमामध्ये गेला असताना तेथील वृद्धांच्या डोळ्यातलं पाणी बघितलं आणि तिथले ते लोक जे चालवणारे होते त्या आश्रमातील ते म्हणाले की आम्हाला तुमच्या कंपनीमध्ये लिंक लावून द्या, जो तुमचा शेअर फंड असतो त्या कंपन्यांचा आम्हाला तो प्राप्त झाला पाहिजे, म्हणजे आम्ही आश्रम चालू शकतो. परंतु त्या ठिकाणी एक बघा म्हणजे त्यांना संभाजीनगरला लिंक लागायला लागली, कशासाठी? त्याचा आश्रम चालवण्यासाठी. का तो शेअर फंड, सामाजिक फंड का? याचं कारण की तुमच्या बीडमध्ये त्या ठिकाणी उद्योग नाही, कंपनी नाही. उद्योग जर आणि कंपनी जर उभ्या करायच्या असेल तर पाणी आलं पाहिजे आणि त्या पाण्यासाठी या ठिकाणी स्वरांनी ताकदीनं उभं राहावं आणि आमच्यासोबत या ठिकाणी आम्हाला तुमच्या सेवेची या ठिकाणी संधी द्या. आता या ठिकाणी सरपंचांनी आणि त्यांच्या सर्व मित्र परिवाराने या ठिकाणी गाड्याचं या ठिकाणी सर्व आता आपण चालणार आहे, निघणार आहे. तरी ज्यांना या ठिकाणी यांना आता शक्य असेल, मी तर सर्वांनाच म्हणून चला म्हणून, परंतु सरांना सर्वच आले तर चांगलंच आहे. सर्व चला, आम्हालाही या ठिकाणी तुमच्या सेवेची संधी द्या अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त व्यक्त करतो. आणि छत्रपती संभाजीनगर येथे केव्हाही आल्याच्या नंतर फक्त आदल्या दिवशी एक फोन करा, आम्ही तिकडे येणार आहे, तुमच्या सेवेची आम्हाला देखील संधी द्या अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आमची जन्मभूमी जर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर असेल आणि तो कर्मभूमी या ठिकाणी बीड व्हावी अशीच देखील आमची या ठिकाणी अपेक्षा आहे. पुन्हा आपण या ठिकाणी आंदोलन उपोषण या ठिकाणी ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस आम्ही या ठिकाणी येऊ असेच या ठिकाणी. आणि आपण सर्वांनी आता चालावं आणि तुम्ही एवढ्या बहुसंख्येने या ठिकाणी जमलात, आपले सर्वांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.